काँग्रेसच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी केली यवतमाळ जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूरग्रस्त भागाची पाहणी. दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी यवतमाळ जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूरग्रस्त भागात जाऊन विजय वडेट्टीवार आणि माजी आमदार डॉक्टर वजाहत मिर्झा यांनी पाहणी केली. यावेळी शेतकऱ्यांच्या व्यथा व समस्या समजून घेतल्या आणि या अचानक आलेल्या संकटात आपण शेतकऱ्यांच्या सोबत असण्याचे आश्वासन दिले. याप्रसंगी महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे प्रदेश सचिव जावेद परवेज अन्सारी, यवतमाळ जिल्हा काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष अनिल गायकवाड, अरविंद वाढोणकर, अध्यक्ष ओबीसी विभाग यवतमाळ जिल्हा, कलम तालुका अध्यक्ष राजू पोटे, कौस्तुभ शिर्के, माजी NSUI अध्यक्ष यवतमाळ जिल्हा, आशिष महल्ले, आरिफ खान पठाण, जिल्हा महासचिव मोहम्मद फारूक लीडर, सुखदेव चावरे सरपंच, अशोक अमृतकर, महादेव काळे आदी काँग्रेस पदाधिकारी उपस्थित होते. महायुती सरकारकडून अद्याप शेतकऱ्यांना मदतीचा एक रुपयाही पोहोचलेला नाही. शेतकऱ्यांची शेती वाहून गेली, संसार उद्ध्वस्त झाले, जगण्याची साधने नष्ट झाली, तरीही हे निष्क्रिय फडणवीस सरकार केवळ आश्वासने देत असल्याचे यावेळी वजाहत मिर्झा व काँग्रेसचे वरिष्ठ पदाधिकारी जावेद परवेज अन्सारी बोलले.